स्तवन श्री श्रीस्वामीस्तवन कोणतीही सेवा सुरू करण्यापूर्वी एक वेळा श्री स्वामीस्तवन वाचावे श्री गणेशाय नम श्री सरस्वते नम श्रीगुरुभ नम श्री गुलदैवताय नम श्री, श्री अक्कलकोट निवासी पूर्ण निवासीपूर्णदत्तावतर दिगंबर यतीवर्य स्वामीराजाय नम प्रमानंत परम सुखदेवल ज्ञानमूर्ती लक्ष्मी एक नित्य सर्वती साक्षी भूत भावाथी त्रिगुणरहित सद्गुरू तर नमा ओम रत्काग रक्तवर्ण पद्मनेत्र स्वासवंदन कथा टोपीस माला दंडक मंडक युद्धर कट्याकर रक्षक त्रैलोक्य पालक विश्वनायक भक्त वसले कलयुगेश्री स्वामी समर्थ वदाधारक पाही मामा पाही मामा पाही मामा आता करूया प्रार्थना जय जयाची परत परा कैवल्य सदना भ्रमानंतय यतीवर्या जय जयाची पुराण पुरुषा लोकपाला सर्वेश्वा आनंद प्रमाण दिशा वेदवंता जगदगुरु सुखधाम सर्व सर्वसाक्षी करुणलया भक्तजन ताराया रूपे नटलासी तू अग्नि तू पवन तू आकाश तू तु जीवन तुझी वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पे तू विष्णू आणि शंकर तू विधादा तू इंद्र अष्टदिपाला ती समग्र तूच रूपे नटलासी कर्तानी करविता तूच हवी आणि होता दातान देविता तूच समर्ता निचे जगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तुचं लागी आदिम द्याघ्र कोटे नसे पाहता असून या निर्गुण रूपे नटलासी सहगुण आणि ज्ञान तूच एक विश्वेश्वा। वेदांचा ही तर्के चांचरे ही नावरे विष्णू शंकर एक सरे कुंडित झाले सर्वही मी केवळ अल्पामती करू केवी आपली स्तुती सहस्रमुखी शिनला शिनलाख्याती वर्णिता दृढ ठेविला चरणी माता रक्षावे मजसी समर्था कृपा कटाक्षाने दिनानाथा दासाकडे पहावे आता इतकी प्रार्थना अनावीचे आपुल्या मना कृपा समृद्धी या मीना अक्षय देईचे सदैव पाप तापा आणि सर्व जाऊ निरसोन सोख्य देवो न परलोक साधन करवावे दुस्तर हा भवसागर याचे पावावया पहिलं तीर तवनामतरणी साचार प्राप्त हो मजला ते आशा मनिषा तृष्णा कल्पना निवासना भ्रांती भूली नाना न तो तुझ्या कृपे किती वर्णू आपले गुण द्यावे मजे साधन अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार्क हृदय प्रकोटोपे शांतिमनी मनी सदा वसो वृद्धाभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी भव दुःखे हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो वृद्धाविषयांची नसो वासना या मनाते सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने मा मा चो सत्य वा सुगम दुर्गमचो भवपंत व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता अंगीनं यावी असत्यता सत्य विजयी सर्वता आपात वर्गाचे पोषण न्यायमार्गालंबून इतके द्यावे वर्तनं कृपा करूने समर्था असून या संसारात प्राचीन तवा नामा मृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मजला की करताने कर्विता तूच एक स्वामीनाथामाच्या ठाई था वार्ता मी पणाची नसेची गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मे श्री गुरुवे नमहा एक माळ श्री स्वामी समर्थ जप श्री स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ